केवढे खेकडे आले बघा, बाप रे, भयंकर मोठीच आहे हो.
गाडी आहे. इथे आहे, पकड चल इथे आहे.
इथे इथे पकड, इथे पकड.
चल साईड दे, झालं.
हा हा तुम्हाला शॉर्ट दाखवायचा होता.
एक नंबर. हे हे बघ इथे टाक.
नाद कुळा खेकडे, बाप रे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरान यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल होणार आहे, कारण आपण आज चाललोय सोनूच्या मित्राच्या गावी कर्जोमध्ये. आणि तर आपण पुढे बघत राहूया आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढे. आणि आता आम आम्ही रिक्षा घेतली आमची आणि आम्ही चौघे जण आहोत. अण्णा आहे आमचा, निकू आहे आणि सोनू आहे आणि मी आहे. तर आता पुढे भेटूया कर्जोमध्ये. तर आता आम्ही बसून जातोय, चला पुढे भेटूया. तर मंडळी, आता मी फायनली पोचले कर्जोय गावामध्ये आणि आता मी रस्त्यावर चाललो आहे आणि दोन मिनिटाच्या अंतरावर आहे आपली नदी. आणि तिथून आपल्याला बघायचं की पाणी नेमकं किती आहे आणि त्यानंतर आपण ठरवायचं किती उतरायचं काही ते. मला वाटतं बराच वेळ लागेल आणि मला वाटतं अर्धाच जाईल.
कोणतरी हात वाटत,
आणि आम्ही जवळजवळ दहा किलोमीटर लांब आलो आहे रिक्षाने. तर बघूया त्याप्रमाणे मच्छी भेटते काय. आज आपण फक्त ट्राय करणार, आपण पहिल्यांदा आलो आहे कर्जोमध्ये मच्छी पकडण्यासाठी. तर आता पुढे भेटूया. तर मित्रांनो, पाणी तर उतरलेलं आहे पहिलंच आणि आता मी डायरेक्ट उतरतो. हा सोनू पुढे झाला आणि सोनूचे मित्राचे पप्पा आणि मित्र पुढे आहे. पाय जाम घसरतायत कारण चिखल बरं बराच आहे खाली.
कारण चिखल आहे सगळा. लय
सोनू चिखल आहे ना भरपूर.
रास निसती चिखल भरून येते तर
मग काय मच्छी पकडणार आज? पकडली काय रे, का बे आबरशील आज?
असं काय मित्राला दाखवेल पकडून हुशाऱ्या करून. इकडे काय टोल गावणार नाही.
<laughs> त्यातलं चालतंय बायकांसारखा. तर आज आपण आज सोनूच्या मित्रांच्या पप्पांच्या गायडन्सनुसार पकडणार.
खेकडे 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 पकडा.
हे बघ, खेकडी पहिली झाली, तुम्हाला दिसतंय का माहित नाही मला.
तिचं काम हट पाठी गेली.
इकडे इकडे पाठी आली.
मला उडव तिला. ग्लोव्ह आणलाय तू पण एक तसा
तर आपण आता पुढे बघणार आहोत किती मच्छी भेटते.
ते ग्लोव्ह दाखव. वर नाही आता ते दाखव.
मित्रांनो, सोनूच्या मित्राने बघा केवढी, अरे खतरनाक पकडली, बापरे केवढी.
माझे नाव नको. खतरनाक आहे. तोडू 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 ते ठेवू. तोड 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 आंगडे तोड.
तोड तोड आंगडे तोडायची,
एक नंबर साईज आहे रे, जबरदस्त.
केवढी गावली बघा. पहिली भवानी झालेली आहे. अरे तू बॅटरी दाखव ना, काय करतोस?
कोण?
मोठी मोठी भेटली हो, पहिलीच भवानी झाली.
माझी डेंगा डेंगा काय सोडतो?
मंडळी परत एकदा गावले हित्याला
सोडलास
खतरनाक. अरे हा आमच्यासाठी जीव की
झिंगा झिंगा गावलाय बघा, केवढा बघा आहे.
इकडचा मासा.
तर मंडळी जवळजवळ रात्रीचे वाजले आठ आणि आम्ही उतरले नदीमध्ये. मोठे पाच जण आम्ही आहोत आणि इकडे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे आमचा कर्जे गावामध्ये मच्छी पकडण्याचा. तर मग आत्ता जवळजवळ वाटतंय मला अर्धा अर्धा किलोच्या जवळजवळ मच्छी गेली, कारण जी मोठी खेकडी भेटली ना तिचं वजन मला वाटतं पाव किलोच्या वरती आहे, त्यामुळे <laughs> वजन जास्त झालंय. आणि जस्ट आता पंधरा मिनिटं आहेत पकडून. तर पुढे पुढे बघतोय आम्ही. आणि या साईडला कसं बरीच माणसं येतात मच्छीमारीसाठी, कारण नदीचा जो पात्र आहे ना ते मोठा आहे आणि मच्छी पण तशी त्याप्रमाणे भेटते भरपूर. तर पुढे पुढे बघतोय आम्ही आणि जर काय मोठं लागलं ना तर तुम्हाला नक्कीच दाखवेन.
हा
पकडली खेकडी, त्याला बरंच मास मच्छी लागते आज. हे बघा त्याला काय ते परत लागलंय, मोठं खरबा आहे, पकडलाय काय माहित नाही. आणि तो पण आता बऱ्याच दिवसांनी मुंबईवरून आला होता, त्याचं पण घर मध्ये काम चालू आहे, त्यामुळे तो इकडे आहे. तर त्याला पण संधी भेटते मच्छ मच्छी पकडायची बऱ्याच महिन्यानंतर. तर आता पुढे पुढे चाललोय आम्ही आणि काय भेटेल दाखवतो. केवढे खेकडे आले बघा, बाप रे भयंकर मोठीच आहे हो.
गाडी आहे इथे आहे, पकड चल इथे आहे.
इथे इथे पकड, इथे पकड.
चल साईड दे, झालं.
हा हा तुम्हाला शॉर्ट दाखवायचा होता.
एक नंबर
नाद खुळा खेकडी, बाप रे केवढी खेकडी आहे. तर आमच्याकडे पण मंडळी खेकडे असतात पण एवढ्या मोठ्या नसतात, पण इकडे काहीतरी विचित्रच आहे. <laughs>
कायच नाही.
सगळं बाहेरनच आहे.
आपला इथेच म्हणतो की हे काहीच नाही म्हणतो, याच्यापेक्षा मोठ्या खेकडे लागतात आपल्याकडे.
काय झालं गेली बाबा त्या दिवशी असते तर हे पागल झालं.
मंडळी काहीतरी मोठा मासा लागलेला आहे.
बऱ्यापैकी हाय साईज.
हा ह्याचा काहीतरी अलग मासा, नवीन मासा आहे बघा.
नाव काय समजत नाही,
नाव पप्पा पप्पा काय आहे नाव?
नाव बोलणार का नाही ना, <laughs> समजून जा तुम्ही, पण ते तर काय समजणार आहे.
बोलण्यासारखं नाही, समजून जा तुम्ही. तुम्हाला माहिती असेल कमेंट करा.
पण आपण मासा पण नीट दाखवलेला नाही ना.
घरात सगळं दाखवतो.
<laughs> तुम्हाला हा मासा मी घरात गेल्यावर दाखवतो आणि तुम्हाला जर माहित असेल ना तर तुम्ही नाव कमेंटमध्ये सांगा.
हम्म. हा
वरती वरती वरती
स्लो झाला, तिकडे तिकडे जा, तिकडे जा.
मंडळी पुन्हा एकदा लागलाय खेकडा मोठा. काय सांगू आता, एवढं सांगू <laughs>
चांगलाच आहे, लाल लाल आहे,
दर दरवेळी काय बोलणार आता, अलग अलग. मोठा आहे, चांगला आहे, लाल, आणि हा लाल कलर आहे याचा काय माहित
लाल आहे रे, पण लाल कसं काय काय चिखलाचा
चिखलाचा
नाही.
चिखला म्हणून लाल काय
काळ्यान लाल चिखलाचा.
अच्छा, म्हणजे चिखलाचा इथे लाल खेकडा असतो आणि मिळाला जे खेकडे असते ना ती काळ्या कलरची असते. असं काय फरक आहे ते खेकड्यांचा. तर ही खेकडी अण्णाला दिसली होती, अण्णाने आपल्याला दाखवली आणि इथून पकडून दिले.
इथे तुला कि- किती वाटतंय पुढे भेटतील? पुढे भेटेल की नाही?
पाण्यात काय आता नशिबाचा केलाय
नशिबात असेल तर भेटेल.
अरे भिके बॅटरी कडे दाखव.
दाखवतो दाखवतो काय तू बोल.
ए भिकिया, बॅटरी इकडे दाखव. प्रश्न केलाय मी.
दीपक
मंडळी, तुमच्या सर्वांच्या इकडून मी सोनूला प्रश्न विचारतोय आता. सोनू, किती मच्छी भेटला आता पुढे आपल्याला?
मच्छी नाही, खेकडे.
खेकडं
खेकडेच भेटतील?
खेकडेच पाहिजे.
कशावरून भेटले खेकडे, तुला काय वाटतंय?
इकडे मच्छी कमी दिसते आणि खेकडे जास्त दिसत आहेत.
होय काय?
आपण मच्छी पकडतच नाव घेऊ.
तिथेचा एक्सपिरियन्स आहे तो.
तर मंडळी, इथे येऊन असं आलं की बारीक मच्छीला कोण हात लावत नाही, नुसते खेकड्याच्या मागे लागले सगळे आणि टोल बिल मरणाच्या उड्या मारताय तो,
तो टोल बघ केवढा उड्या मारतो काय इलाज नाही चालत आहे.
हिला चालत नाही.
नाही इलाज टाकून तो हात
मंडळी, सोनूने एक चॅलेंज लावला नाही, जर म्हणतो मी आज खेकडी पकडली ना मोठी तर म्हणतो व्हिडिओ व्हायरल जाणार आहे, असं मला बोललाय तो. आणि हातात तो पाक घेऊन रेडीच आहे तो, कुर्ल्याला की म्हणतो डायरेक्ट उडी टाकणार.
उडी टाकेल म्हणजे
आता बघूया, जर त्यांनी उडी टाकला ना तर मी तुम्हाला उडी व्हिडिओ मध्ये दाखवणार तुम्हाला कशी उडी टाकतोय तो.
टाकील ना.
मंडळी, आम्ही आता अशा ठिकाणी आलो की जिथे म्हणजे आम्हाला उतरणं शक्य नाही, कारण हा जो पुढे तुम्हाला दिसतोय ना भाग, इकडे भरपूर मोठा म्हणजे खोलगट भाग आहे, कारण इथे वाळूचा व्यवसाय चालतो आणि तो सध्या बंद आहे, पण इथे वाळू काढलेले आहेत मागच्या वर्षामध्ये, त्यामुळे आम्ही इथे जात नाही आहे. तर आता पुढे बघतोय आम्ही. मंडळी, जिथून आम्ही सुरुवात केली होती त्या जागेत परत आलोय, कारण पूर्ण राऊंड मारून झाला आहे नदीचा. नदी म्हणजे मोठे इकडे पण कसं आपल्याला जिथपर्यंत जाता येतं ना तिथपर्यंत आपण गेलो होतो आणि बऱ्यापैकी मच्छी का भेटले, म्हणजे आल्यावर का समाधान झालं आमचं. आणि परत आम्ही एकदा राऊंड मारायला चाललोय ह्या साईडला, जिथून आम्ही परत सुरुवात केली अशा ठिकाणी.
हो
इथला काहीतरी लागलंय परत,
पिशवी ते हे ह्याच्या ह्याच्या ह्याच्यात.
उभे उभे इकडे
कुठं
काहीतरी लागलंय. आपला अण्णा एका एका साईडला तो मच्छी पकडतोय छोटी छोटी, पण सोनू काय ऐकत नाही, डायरेक्ट मोठ्या मच्छीला हात घालतोय.
खेळला नाही.
तर मी तुम्हाला एक मासा दाखवतो, तो असा मेलेला का पडलेला असतो बघा, हे पांढरं पांढरं दिसतंय तुम्हाला ना, पण तो मेलेला नाही. ती त्याची टेक्निक आहे आपल्यापासून वाचवण्याची, कारण जी मच्छी पकडायला येतात ना त्याला दिसले ना की तो असा पडून राहतो, मग आपल्याला वाटतं काय तो मेलेला आहे, त्यामुळे आपण घेत नाही, पण आम्ही हुशार आहोत, <laughs> आम्ही त्याला घेऊनच जाणार.
घुसतो मातीत.
आत्ताशी होती.
तो कुर्ली, बापरे किती कुर्ले आहेत इकडे, आम्ही आमच्याकडे भेटत नाही इकडे एवढ्या.
हा.
डबल झाले, डबल फिरलं का भेटायला लागल्या.
हम्म
म्हणजे आम्ही इकडे डबल फेरी मारतोय तरी पण खेकडे भेटतात पाठवाट पाठोपाठ.
इथे काय हो काय
हम्म खावा खावा. हा बघ जाळी टाक जाळी टाक.
मंडळी, खरबा आलाय खरबा, बापरे मोठा आहे मोठा आहे, ऑर्डर आहे हा.
हातपाकाने पकडलाय आपण त्याला.
मस्त झाडं आहे बऱ्यापैकी.
तर मी तुम्हाला सांगायचं मंडळी, मला इथे आहे ना तो म्हणजे पागाने कधी मच्छी पकडत नाही, पण तो आपल्याला आता पकडून दाखवते पागाने, कारण तो सगळे खेकडे वगैरे हातानेच पकडतो मोठ्या मोठ्या.
एक्सपर्ट आहे.
तो एक्सपर्ट आहे सध्या. पण त्याचा मित्र सोनू,
आता काय बोलायचं ते तुम्हीच काय तर समजा,
आता मी तुम्हाला काय सांगणार नाही याच्याबद्दल, तुम्हीच काय ते समजा सोनूबद्दल काय ते.
काय बोलण्यासारखं नाही. तर उडी टाकीन उडी टाकीन, अजूनपर्यंत काय एक मासा नाही पकडला नाही तू.
पुन्हा एकदा खरबा इथे हातामध्ये
नाही तो टाइम नाही लावित रे, पट्ट हेडशॉट.
पट्टासे हेडशॉट. त्याचा स्पीड इतका भारी आहे ना, जिथे आम्हाला जवळजवळ त्याला पकडायला दोन मिनिटं गेली असती, पण इथे आपला काय पाच सेकंदामध्ये पकडून टाकतोय, टाकतोय आणि उचलतोय.
याला सोनू असं तर तोंड कुठं आहे त्याचं पकडीतच नाही. शेपूट कुठं आहे? टाकतोय आणि उचलतोय, टाकतोय उचलतोय.
अलगच स्पीड आहे काहीतरी. इथे एकदा आमच्या पण नदीवर आला होता मच्छीला, तेव्हा त्यांनी बऱ्याच खेकड्या पकडल्या होत्या.
हा, किरव्यात ना
अवॉर्ड म्हणे.
परवा गेलो होतो ना. असं होतं.
मंडळी तुम्हाला हा मासा दाखवायचा आहे मला, ह्याला बोलतात हैर मासा. तर हा हैर मासा आमच्याकडे कोण खात नाही, म्हणजे खात नाही म्हणजे कोण घेतच नाही, पहिले लोक खायची.
औषधी आहे औषध.
आणि पण मला एक वैशिष्ट्य सांगायचं आहे की हा मासा ना औषधी आहे, कारण त्याच्या अंगावर जो चिकट पदार्थ असतो ना, त्याला जर कोणत्या मणक्याला वगैरे गॅप असेल ना तर त्या ठिकाणी ते पदार्थ लावतात आणि त्या बरे व्हायची शक्यता असते, पण सध्या तरी कोण घेत नाही. मंडळी घरी जायची वेळ झाली आता, आणि चालता पण येत नाही चिखलात. तुम्हाला सोनू चाल चालतो ना त्यावरून समजत असेल ही कोणाची चाल आहे ती.
वाघाची चाल आहे.
एकदम बेकार हालत करून ठेवल्या चिखलाने या. आणि मच्छी पण मस्त गावली, म्हणजे कमीत कमी वेळामध्ये ही जास्त मच्छी आम्ही पहिल्यांदा पकडली होती.
एक तास फिरलो फक्त.
अजून इकडे आहे काय?
पाय धुवायला नको हो बघ, पायाची हालत दाखव.
काय पाय चालू बघा काय झाली ती, चिखल नुसता.
हो का काय ते. आणि सोनू मी आज यांची पॅन्ट घालून आलाय,
सोनू जिंजी काय बोलणार सोनूला, मला समजत नाही आता.
शायनिंग मी आला खरंच.
मंडळी आता आम्ही जाणार घरी, पण घरी जाण्याच्या अगोदर तुम्हाला मच्छी दाखवतो. जरा हे कर ना सोने,
एवढंच आहे, एवढंच होते पिशवी तेवढे आणि तिकडे एक पिशवी पुढे.
दीड किलोच्या वरती आहे का या पिशवीमध्ये, आणि दुसरी पिशवी त्यांच्याकडे पुढे आहे, ते पुढे गेलेत. तर भरपूर गाडी एका तासामध्ये एवढी मच्छी आम्हाला कधी गावत नाही, पण हे आम्ही इकडे आलो ना कर्जुव्यात, तर इकडे भरपूर गावली मच्छी आज आहे.
तुमचं बाबाच कुठे यायचं कामाला, इकडे दगड उचलायला.
मंडळी तुम्हाला एक माझी गोष्ट सांगायची आहे. इथे जी खाली नदी आहे ना, त्या नदीमध्ये मोठ्या साईजचे दगड आहेत, आणि ते इथले लोक म्हणतात की ते दगड पांडवकालीन आहेत, आणि त्या पांडवांनी दगड आणून ठेवले आहेत, कारण त्यांना त्या दगडाचा ब्रिज बांधायचा होता, म्हणजे पूल, आणि तोही एका रात्रीमध्ये. तुम्हाला तर माहिती आहे पहिली रात्र ही एका सहा महिन्याची असायची. आणि मला वाटतंय त्यांचं काम अर्धवट राहिलंय, इथे का अर्धवट राहिलंय?
सकाळ झाली, सकाळ.
<laughs>
तिथे म्हणतो उजाडलेला म्हणून तो अर्ध
इथे म्हणतो सकाळ कोंबडा आला उजाड उजाडलं ना तेव्हा ते दगड इथे सांडून गेले, ते दगड अजून इथेच आहेत असं लोकांचं म्हणणं आहे.
दाखवीन बघ.
तर हा एक फनी जो पार्ट होता, पण हे गोष्ट सत्य आहे. आणि जर अजून काही असेल ना तर तुम्हाला नक्की सांगेन पुढे व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही घरच्या दिशेने चाललो आहे. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आमचे मागील व्हिडिओ तुम्ही बघू शकता, masemari चे इतर काही सण परंपरेचे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आतासाठी बाय बाय.
तुम्ही म्हणतात ही काय नाही, परवा आम्ही कुर्ली पकडलेली ना म्हणतात, नंतर कंटाळलेलं, दोन अशा पिशव्या भरलेल्या, नंतर उचललेल्याच ना म्हणतात कुर्ल्या, सोडून दिलेल्या.
दोन याच्या पिशव्या म्हणतात भरून नेलेल्या. पकडणारे चांगले.
हो, ग्लव्स घालून जातात, झपकन हात टाकतात मोठ्या कुर्लीला, पण असं बघित बिगित नाही काय काय रे उचलली.
डायरेक्ट कुठल्या डायरेक्ट पिशवीत.
डायरेक्ट.